आमदार मंगेश चव्हाण यांचा गृहखात्यासह फडणवीस यांच्यावर विश्वास राहिला नाही. सातत्यानं गृहखात्यावर आरोप करत आहेत. ते करत असलेले आरोप एकतर मुख्यमंत्री फडणवीस गांभीर्यानं घेत नाहीत, असा आरोप माजी खासदार उन्मेष पाटील यांनी केलाय. आमदार मंगेश स्वतः पोलीस निरीक्षक आणतात, तेच बदल्या करतात, आरोप करतात. मेरिटच्या पोलिसांच्या त्यांनीच बदल्या केल्या, असा आरोप उन्मेष पाटील यांनी केला. वर्षभरात पोलिसांचा खून, नगरसेवकाचा खून, त्यानंतर वाळूच्या वादातून प्रभाकर चौधरी या नगरसेवकावर हल्ला झाल्याचं त्यांनी पत्रकारांना सांगितलं. जिल्ह्याची कायदा सुव्यवस्था ढासळली असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. मंगेश चव्हाण यांचा गृह खात्यावर आणि फडणवीस यांच्यावर भर राहिला नसल्याचं त्यांनी सांगितलंय. भर चौकात असलेल्या कार्यालयात झालेल्या चोरीचा उल्लेख करत कार्यालयात एवढी मोठी रक्कम आली कशी आणि चोरी झाली कशी यावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केले. यावर आता मंगेश चव्हाण काय उत्तर देतात हे पाहणं उत्सुक्याचं ठरणार आहे.
आहे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आणि कुठल्या तरी त्यांच्याच पक्षाचे आमदार जे आहेत तर कुठेतरी पोलिसांवर आक्षेप करताना पाहायला मिळतात. कुठेतरी देवेंद्र फडणवीसवर हा गालबोट लागलं पाहिजे.
बरोबर. मला असं वाटतं की मंगेश चव्हाण आमदार साहेब आमचा यांचा गृहमंत्र्यांवर विश्वास राहिलेला नाही आहे आणि त्यामुळे ते वारंवार गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांवर त्या ठिकाणी आरोप करत असतात, त्यांच्यावर आक्षेप घेत असतात, त्यांच्या कार्यशैलीवर ते ताशेरे ओढतात अप्रत्यक्ष. कारण की ज्या पद्धतीने गुन्हा दाखल होत नाही आहे, आम्ही सांगतोय, बघा ते सांगतायत DPDCत बोलावं लागतं, एखाद्या आमदाराला एवढा आक्रोश करावा लागतोय, 4 तास ठिय्या करावा लागतोय, याचा अर्थ त्यांच्या गृहमंत्र्यांवर त्यांचा विश्वास राहिलेला नाही आहे. आणि दुसऱ्या बाजूने चाळीसगावला 2 महिन्यापूर्वी असंच पॉस्कोच्या गुन्ह्यामध्ये PIची ज्यावेळेस ट्रान्सफर झाली, तो PI तुम्हीच आणायचा आणि तुम्हीच त्याचा स्टंट करायचा, ट्रान्सफर करायचा. अरे ठीक आहे ना, अन्याय अत्याचार गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याबद्दल कोणाचं दुमत नाही आहे, त्याबद्दल राजकारण पण करायचं नाही आहे. पण तुमच्या गृहमंत्र्याविषयी तुमची जर त्या ठिकाणी हरकत असेल, तुमच्या गृहमंत्र्याच्या कार्यशैलीवर जर प्रश्न असेल, तर मला असं वाटतं गृहमंत्र्यांनी त्या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे. आपल्या पक्षाचे आमदारच अविश्वास दाखवत आहेत, एका जिल्ह्याचा LCB PIवर दाखवतात, एका तालुक्याच्या PIवर आक्षेप घेतात. म्हणजे जर सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांचा, आमदारांचा, मंत्र्यांचा, अप्रत्यक्ष गिरीश महाजनांचाच जर देवेंद्र फडणवीसावर जर विश्वास नसेल तर त्यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. नाही तर मग देवेंद्र फडणवीस यांच्या एकतर मग यांचा विचार करत नाही का काय, यांच्या विचाराला देत नाही काय, बालिश बुद्धी म्हणून दुर्लक्ष करता की काय, नक्की याच्यातलं खरं काय हे पुढं आलं पाहिजे. आणि नाही तर तिसरं मग पोलीस प्रशासनाचं राजकारणाचा अड्डा करून त्या प्रशासनाला अकार्यक्षम करायचा त्यांनी हेतू लावला आहे काय? अरे 20-20 SPनी मेरिट दिलेल्या पोलिसांच्या बदल्या करायच्या, मग कोण कायदा सुरक्षा करेल? मागच्या वर्षी एका भाजपाच्या नगरसेवकाची गोळ्या मारून हत्या झाली, 1.5 वर्षापूर्वी एका पोलीस कर्मचाऱ्याची भर चौकात अहिल्याबाई चौकामध्ये भोसकून हत्या झाली. आत्ता 2 दिवसापूर्वी वाळूच्या वादातून 2 नंबरच्या धंद्यातून एका भाजपाच्या नगरसेवकावर हल्ला जावा. मग या सगळ्या संदर्भात पोलिसांना काम करू द्यायचं नाही, गृहमंत्र्यांवर अविश्वास दाखवायचा आणि मग केवळ आक्षेप आणि सवंग लोकप्रियतेतून मीडिया. म्हणजे मला असं वाटतं की जामनेरचे आणि चाळीसगावचे लोकप्रतिनिधी यांचा एकतर देवेंद्र फडणवीसावर विश्वास राहिला नाही किंवा देवेंद्र फडणवीस यांना त्या ठिकाणी बालिश बुद्धी म्हणून गांभीर्याने घेत नाही का काय. आणि तिसरं, पोलिसांना त्या ठिकाणी दबावाचं राजकारण करत बावलं करून जिल्ह्याची कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी पूर्णपणे होरपळली, हे चित्र आज जिल्ह्यात बघायला मिळतंय.